नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे की मी छत्रपती संभाजीनगरला एका कार्यक्रमासाठी गेलो होतो आणि तिथून मला दुसरीकडे जायचं होतं, पण आमच्या एक परिचयाचे आहेत, ते खूप वर्ष मागे लागले होते की तू ये, तू ये म्हणून. तर त्यांच्याकडे मी उतरलो, रात्रभर त्यांच्याकडे राहिलो आणि त्यांचा जो मुलगा होता तो दहावीला होता आणि असंच एक्झाम पिरियड आणि तो अभ्यासच करायचा नाही आणि 24 तास तो Cricket च, म्हणजे डोक्यात त्याच्या एकच की Cricket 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 हीच गोष्ट होती. आणि मग त्याच्या आईवडिलांना सांगितलं की तुम्ही समजून सांगा किंवा काय ते होतं ना आपण गेल्यानंतर की तुम्ही बघा, तुम्ही काउन्सिलिंग करता किंवा तुम्ही सांगू शकता वगैरे म्हणून. तर म्हटलं बघूया आपण त्याशी बोलून. मुलगा स्मार्ट होता, म्हणजे ओव्हर स्मार्ट होता. <laughs> तर झालं असं की मी बोलायला सुरुवात केली. त्याला म्हटलं की ठीक आहे, Cricket खेळतो, अगदी तालुका स्तरावरती खेळतो, चांगली गोष्ट आहे म्हटलं, या सगळ्या माध्यमातून कोचिंग सुरू आहे चांगलं. पण म्हटलं मग अभ्यासाचं काय? बोलतो कसं आहे ना की एकदा का माणूस सेट झाला Cricket मध्ये का अभ्यासाचं वगैरे कोणी विचारत नाही त्या व्यक्तीला. आमचा एक ओळखीचा आहे जिथे मी कोचिंग करतो, तर तिथून एक मुलगा IPLला गेला, त्याला IPLला खेळायला मिळालं नाही, पण IPLला सिलेक्ट झाला आणि तो एका IPLमध्ये तो पूर्णपणे सेटल झाला. एवढ्या लाखाला त्याला विकत घेतलं म्हणजे ऑप्शनमध्ये, आणि तो सेटल झाला. तर मी पण असंच करणार आहे बोलतो. मी विचार करतोय की आपण अभ्यासाकडे लक्ष देण्यापेक्षा आपण आपल्या परफॉर्मन्सकडे लक्ष देऊया, आपल्या Cricket कडे लक्ष देऊया, की जेणेकरून आपल्याला समजा IPLला सिलेक्ट झालो तर 1-2 IPL खेळलो तरी भरपूर झालं. इंटरनॅशनल मॅच हा तर पुढचा विषय आहे, खेळायला मिळालं तर खूपच चांगलं. मला ना डोक्यामध्ये खरंच समजेच ना की नक्की काय, कारण की हा हातचं सोडून पळत्याच्या मागे लागतोय. बरं ते पळणारं क्षेत्र एवढं मोठं आहे का भारतामध्ये कोट्यावधी मुलं आहेत, कोट्यावधी मुलांमधून काही मुलं सिलेक्ट होतात, त्याच्यातली काही मुलं IPLला जातात, काही मुलं इंटरनॅशनल Cricket खेळतात. मग आपला नंबर लागेल न लागेल हा तर भाग पुढचाच झाला आहे आता. पण असं असताना देखील मुलांना जी फॅन्टेसी आहे आणि मुलांच्या डोक्यामध्ये कोणता हिशोब आहे की मी एक IPL खेळलो किंवा इंटरनॅशनल मॅच खेळलो का मी सेटल झालो, कारण की आता लिलाव सुरूच आहे, कुठला खेळाडू किती कोटीला विकला गेलेला आहे किंवा विकत घेतले त्याला, हे सुरूच आहे. मी त्याला म्हटलं की हा विचार आपण आत्ता करतोय कारण की आपल्याला कळतंय की आता एक IPL खेळल्यानंतर एवढा पैसा मिळतोय म्हणून. पण ही गोष्ट आधीच्या पिढ्यांना माहिती होती का? त्यांना माहिती पण नव्हतं की मी खेळल्यानंतर मला किती पैसे मिळणार आहेत, मला किती त्याचं जे काही बक्षीस आहे ते मिळणार आहे किंवा किती मला पगार मिळणार आहे, काहीच माहिती नव्हतं. हा विचार जर कपिल देव सरांनी केला असता तर, हा सचिन तेंडुलकर सरांनी केला असता तर, त्याला बोललो विचार करण्या या गोष्टीचा, कारण त्या लोकांनी फोकस केलेला आहे खेळण्यावरती. त्यांनी हा नाही विचार केला की मी ही मॅच खेळेल मग मला एखादा सिक्स मारेल किंवा मग मी मॅच जिंकून देईल, मग मला एन्डॉर्समेंट मिळेल, मला ॲड मिळतील. आणि मग ह्या गोष्टींचा विचार आपण आत्ता करायला लागलेला आहे कारण ती गोष्ट आपल्याला माहिती पडायला लागली आहे म्हणून.
जे क्रिकेटर आहेत किंवा स्पोर्ट्समन आहेत किंवा कलाकार आहेत, तुम्ही कधी विचार केला होता फार अगोदर, आजपासून 25-30 वर्षापूर्वी, की ही व्यक्ती या ॲडमध्ये काम करते, याला किती पैसा मिळतोय, याचं कसं कॉन्ट्रॅक्ट आहे, काय, काहीच आपल्याला माहिती नव्हतं. ते आत्ता माहिती पडायला लागलेलं आहे आपल्याला ग्लोबलायझेशनमुळे किंवा इन्फॉर्मेशनमुळे. भगवद्गीतेमध्ये कर्मयोग सांगितलं, तुझं कर्म तू कर आणि ते कर्म करत असताना तुझं क्रियमान कर्म देखील कर. Cricket खेळायची आहे पण तुझं क्रियमान कर्म आता दहावीची परीक्षा देणं आहे, 11वी 12वी करणं आहे, आपलं करिअर सेटल करणं आहे. Cricket किंवा स्पोर्ट्स किंवा कला क्षेत्र कधीही करिअर असू शकत नाही, ती हॉबीच असते. त्याचं रूपांतर कालांतराने करिअरमध्ये होतं जर तुम्ही तिथे टिकून राहिलात तर. नाहीतर कितीतरी स्ट्रगलर अजूनही आहेत, कितीतरी खेळाडू अजूनही आहेत का ज्यांना चान्स मिळत नाही आहे. आपण कधीही पॉझिटिव्ह ऑप्शन ठेवून चाललेलं बरं, कारण की एक लक्षात घ्या की जग कितीही पुढे गेलं, जग कितीही मोठं झालं तरी देखील ज्ञानाला, शिक्षणाला किंमत आहे, होती आणि यापुढे देखील असणारच आहे. कारण ज्ञानामुळे, शिक्षणामुळे माणूस परिपूर्ण बनत असतो. आणि ही गोष्ट त्याला किती समजली नाही समजली मला माहिती नाही आहे. मला ही गोष्ट यासाठी आठवली की आत्ता 15 दिवसापूर्वी त्याच्या आईचा फोन आला होता आणि सांगितलं की दहावीला कसाबसा पास झाला, 12वीला ड्रॉप लागला आणि मग त्याचं क्रिकेटमधून पण लक्ष उडालं आणि तो काहीच करत नाही आहे आणि आता काहीतरी नोकरी मिळण्यासाठी तो धडपड करतोय. हेच होतं. योग्य वेळी जर समजा आपण योग्य व्यक्तींचा, आपल्या आईवडिलांचा सल्ला ऐकला नाही तर हेच होतं. हेच अलीकडच्या मुलांच्या बाबतीमध्ये चुकतंय कुठेतरी असं मला वाटतं. आणि मला हेच सांगायचं आहे की कोणतीही गोष्ट करताना पुढे काय होणार आहे, मी शिक्षण घेतल्यानंतर मी परदेशात जाणार आहे नाही जाणार आहे हा विचार करण्यापेक्षा आत्ता मला शिक्षण परिपूर्ण करायचं आहे. मला जे शिक्षण आहे, जे माझ्यासमोर आलेलं काम आहे, जे कर्म आहे ते मला परफेक्ट करायचं आहे. आणि यासाठी मला असं वाटतं की आईवडिलांचा सल्ला, चांगल्या व्यक्तींचा सल्ला, काउन्सिलिंग करणं आणि त्याचबरोबर आपल्याकडे भगवद्गीता यासारखे जे ग्रंथ आहेत यांचा सहारा घेणं हे कधीही गरजेचं आहे. त्या मुलाचं मला ऐकून खरंच वाईट वाटलं. काश त्याला परत ती गोष्ट समजवता आली असती, पण आता वेळ निघून गेली आहे, की त्यांचा स्वभाव थोडासा ॲरोगंट देखील झालेला आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुमच्याबद्दल देखील असे काही आहेत का व्यक्ती ते देखील सांगा, की जेणेकरून आपल्या सर्वांना आणि येणाऱ्या पिढ्यांना समजेल की योग्य काय, अयोग्य काय आणि योग्य वेळी योग्य निर्णय नाही घेतला तर काय होतं ते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आजच्या माइंड टॉकमध्ये एवढंच की मोठ्यांचा ऐका आणि त्याचबरोबर ज्यांना त्या क्षेत्रामधलं समजतं त्यांचा ऐका, आपलाच उद्धार होणार आहे. धन्यवाद.